नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत ओल्या काजूंपासून एक चवदार असा पदार्थ आणि हा व्हिडिओ स्पेशल नॉन कोकणी म्हणजे महाराष्ट्रातील इतर भागात असलेल्या लोकांसाठी आहे, कारण की सर्वांनाच कोकणी माणूस सोडला तर बाकीच्या भागामध्ये हे जे काजूंपासून जे पदार्थ आहेत किंवा इतर एक्सेट्रा एक्सेट्रा बाकीचे जे पदार्थ आहेत ते कोणाला जास्त माहीत नाही. तर मी आज तुमच्यासोबत घेऊन तुम्हाला दाखवणार आहे की चुलीवर ओल्या काजूच्या गरांपासून एक खमंग असा चवदार आणि गोड पदार्थ कसा काय बनवला जाणार आहे तो. तर आता संध्याकाळच्या टायमिंगला मी आमच्या काजूच्या वावरात आले, इथून काजू तोडून घरी घेऊन जायचे आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कोकणातला हा चवदार पदार्थ कच्च्या काजूंपासून बसलेला. आता काय सध्या कोकणामध्ये सीझनच आहे आंब्याचा, परत फणसाचा, काजूंचा. तर म्हटलं चलता फिरता आणि काजूंवरनं कुठला ब्लॉग पण नाही बनवलेला आल्यापासून शेतावर वगैरे, तर कारण टाईमच भेटत नाही, त्याच्यामुळे आज वेळ काढला आणि इकडे आले आहे शेतावर. सो कंटिन्यू राहा तुम्ही सर्वांनी, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जर कोण नवीन असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा. चला तर पहिल्यांदा आधी काजू तोडून घेऊया, त्याच्यानंतर पुढचं काय बाकीचं आहे ते बघूया. तर मंडळी, ही काजूची बाग आहे. आता आपण हिरव्या ज्या काजू आहेत त्या तोडायला घेऊया. पिक्या काजूंची काही गरज नाही आहे, आपल्याला हिरव्या काजू पाहिजेत. तर पटपट 10-15 हिरव्या काजू बस आहेत. तर आम्ही आमच्या काजूच्या झाडाचे ते तोडून घेऊया. खूप गरमीचा सध्या वातावरण पूर्णपणे चालू आहे. गरमी खूपच आहे गावाकडे, माझ्या मते शहरापेक्षा इकडे गावाकडेच गरमी आहे. तर काजू तोडते आहे मी हळूहळू, बाकीचे पण काजू तोडून घेऊया. आणि आज माझ्यासोबत मयूर आलेला आहे, माझा भाऊ, तर मी दाखवते तुम्हाला. तर बाकीचे पण आम्ही दोघं पण मिळून काजू तोडून घेतो.
पावसाचं वातावरण झालेलं आहे. 3 दिवस झाले पावसाचं वातावरण होतं आहे, भरपूर गरमी पण होते, पण थेंबर पाऊस का लागत नाही. तिकडे वरच्या साईडला म्हणजे आंबोली, पुणा, बेळगाव अशा इतर इतर ठिकाणी पाऊस लागून जातो आहे, पण कोकणात काय अजून आमच्या इकडे तर पाऊस आलेला नाही आहे. पावसाचं जरा चिन्ह पण नाही आहे. आमच्याकडे मे महिन्यामध्ये जो पाऊस लागतो त्याला इकाळी पाऊस असं म्हणतात. तो पाऊस पण लागलेला नाही आहे, नाहीतर मे महिन्यात एकदा तरी लागून जातो. आता महिना पण सरायला येतो आहे हळूहळू. वारा तर छान सुटलं आहे. <laughs> सध्या कसं पहिला म्हणजे काजू पिकायच्या सुरुवातीला नाही, काजूला मोहर फुटल्यानंतरच कच्च्या काजू असतात त्या जास्त करून भेटतात. आता कशा मे महिना पण सरत आला आहे, एप्रिलच्या टायमिंगला आणि आलेलो तर आम्हाला भरपूर सारे ओले काजू भेटले असते, पण आता कसं एक एक करून जमवावं लागते ह्या काजूच्या झाडाची त्या काजूच्या झाडाची. तर जमूया आपण. ओल्या काजू काय आम्हाला भेटत नाही, तर मयूर आमचा पिकलेल्या काजू काढून घेतो आहे. बोंडू पण भेटलेले आहेत आज मला बऱ्याच दिवसानंतर, कारण की संध्याकाळचे बोंडू खायला बरे. जेव्हा सकाळचं जेव्हा यायचे ते बोंडू पिकलेले तर असायचे पण बावलेले असायचे, कारण की उन्हात कसे पूर्णपणे तापलेले असल्यामुळे ते बावायचे. तर बोंडू खाऊन घेते मी. आणि आता काहीही करून मला लवकर लवकर काजू गोळा करायला पाहिजे आहेत. आणि ह्या काजू गोळा करून नंतरच मग मला ह्या झाडाच्याच हिरव्या काजू तोडायच्या आहेत, आजोबांची परमिशन घेऊन, नाहीतर उगाचच परत शिव्या वगैरे, त्याच्यामुळे त्यांना विचारून काढायला पाहिजेत. पाच काजू काढताय कच्चे. तर मंडळी भरपूर असे आम्हाला ओले काजू भेटलेले आहेत आणि ह्या काजूंसाठी खूप कष्ट करावे लागलेले आहेत, कारण की देठ कसे त्याचे घट्ट असल्यामुळे काजू पडायलाच होईना, त्याच्यामुळे मला काठीचा वापर करून काढावे लागले. तुम्ही सर्वांनी बघितले असेल. आता काजू काढायचं तर काही एवढं कठीण नव्हतं, पण आता जे मेन पुढचं जे काम आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये खूप ते किचकट काम आहे, कारण की आता ह्या ओले जे काजू असतात त्याला चीक असतो. जेव्हा ते आपण कट करायला घेणार, कारण की आता ह्याच्या आतमध्ये व्हाईट कलरचा गर असणार आपल्याला, आपण तो पुढे बघू शकतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना समजेल. तर मित्रांनो, समजा ही काज आहे तर ह्याचे मधून 2 तुकडे करायचे, त्याच्यानंतर त्याचे 2 तुकडे जेव्हा करणार तेव्हा डिंक असणार याला, तो डिंक एवढा खराब आहे ना की बॉडीला कुठे तरी लागला ना तर त्याला काय बोलतात ते ढाणा, आमच्याकडे त्याला ढाणा म्हणतात, काजीची ढाणा पडली काय ढाका पडली असं कुठला तरी शब्द आहे. तर ते काजीचे डाग जे पूर्ण डोळ्यावर वगैरे कुठे पण राहू शकतात, पूर्ण फेसवर जर चुकून जरी थोडा जरी याचा जो डिंक आहे तो कुठेतरी पडला बिडला तर. आणि आता मी प्लास्टिकच्या पिशव्या घालणार आहे दोन हातामध्ये आणि ते काजू चिरून घेणार आहे आणि त्याचे गर सेपरेट काढणार आहे बाहेर. तर आता आपण इथून घरी जाऊया, त्याच्यानंतरच आपल्याला तिकडे जो काजूचा गोड असा पदार्थ आहे ज्याचं नाव मी अजून कोणाला सांगितलं नाही आहे, जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंट करू शकता. तर हे सगळं काम करायचं आहे घरी जाऊन, तर लवकर आता निघूया घरी जायला. आणि इकडचं आजचं वातावरण खूप मस्त झालं आहे, तुम्ही बघू शकता. आज तर मला फुल गॅरंटी आहे की रातोरात कधीही पाऊस लागून जाऊ शकतो, त्याच्यामुळे सगळं आवरत आम्हाला घरी निघायचं आहे, कारण मग शेतावरून घरी जायला बराचसा वेळ लागतो. तर पटकन मी वेळ घालवत नाही आणि घरी जाते. तर घराकडे जायची वाट पकडलेलीच, पण आमच्या मयूरला हवी झाली करवंद पिकी, त्याने खाल्ली नव्हती. तर बघूया इकडे त्याला करवंद भेटत आहेत का. आपण आपल्या सर्व कोकणी माणसांना तर गावाकडचे वेगवेगळे काजूच्या गरांपासून म्हणू नका, फणसाची भाजी म्हणजे शाक म्हणू नका, आंब्याचं लोणचं, परत आम वगैरे करतात, हे सगळे अनेक पदार्थ माहीत आहेत. पण जे नॉन कोकणी माणूस आहे त्या सर्व लोकांना हे सगळं काय नवीन आहे. सो काय नाही, करवंद मयूरला भेटले आणि तो झाडाचीच काढून खातो, पिकलेली आहेत. तर मंडळी मयूर आमचा आस्वाद घेतोय पिकलेल्या करवंदांचा, तुम्ही बघू शकता. <laughs> मयूरच्या आमच्या वातावरणानुसार छान गाणी म्हणायचा मूड झालेला आहे, तर तो गाणी गुणगुणतोय.
To home.
तर मंडळी, काजू घेऊन मी डायरेक्ट आमच्या नवीन घराच्या टेरेसवर आली आहे. शांततेत एकांतात मस्तपैकी काजूचे गर सोलून घ्या, कारण की उगाच जर कुठेतरी गेले तर आमची पर्याने आहेत, छोटी छोटी आहेत, त्याच्यामुळे उगाच ती जर आली तर त्यांच्यावर हात वगैरे घालत बसणार, उगाच दुखापत होईल, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको. तर हे काजू जे आहेत ओले काजू, ते मी इथे ठेवते खोल्यात. आणि खूप गरम झालं आहे म्हणून मी सानियाला बोलले थंडा घेऊन ये. सानिया बस खाली. सो एक एक घोट मारूया थंडाचा, त्याच्यानंतर सुरुवात करूया. तर मी केळीचा खोला घेऊन आली आहे, त्याच्यामध्ये ओले काजू काढून घेते. हे जरा काम कठीणच आहे गर काढायचं, कारण की चीक वगैरे लागतं, त्याच्यामुळे सांभाळून करायला पाहिजे. आणि हे 4-5 पिक्या काजू भेटलेल्या, त्या आपण पिशवीत ठेवल्या, त्या पिशवी ठेवू साईडला. चाकू घेऊन आली आहे मी, तर तुम्ही बघू शकता. This is a ओला काजू गर. बोंडू मोडून घेतलेले नव्हते, घरी येऊन बोलले मोडूया. काजू एकदम घट्ट लागते. चाकूने मी असं वजन घालून कट करायचा प्रयत्न करते, पण कट करत नाही, कारण की हे काजू आतमधून जून झालेले आहेत. सो कोवळ्या कोवळ्या भेटणं खूप आता ह्याच्यातलं मुश्किल आहे. 10 तरी ओले काजूगर भेटायला पाहिजे.
ओले काजूचे गरे मी छोटीशी प्लेट आणली, त्याच्यात पाणी ठेवले आहे गर काढून ठेवण्यासाठी, म्हणजे गरातला जो डीग असेल तो बाहेर पडेल. तर मंडळी सांगितल्याप्रमाणे प्लॅस्टिकची पिशवी घेऊन आले, कारण की बघितलं तर जमतच नाही आहे मला पिशवीशिवाय काढायला, त्याच्यामुळे पिशवी फाटून घेऊया. आणि आता ह्याच्यातले डीक काजू गर काढूया, कारण की हा बघू शकता तुम्ही भरपूर असा डिंक लागलेला आहे. तर याचे गर काढूया पहिल्यांदा आपण. तर बघू शकता गर बाहेर निघून आलेला आहे. आता पाण्यात इकडे टाकायचं आहे. असे बाकीचे सुद्धा आपल्याला सगळे गर जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. कदाचित आपल्याला कमीच गर भेटतील, कारण की जास्त करून काजू जे आहेत ते जून झालेले आहेत. बघू शकता व्हाईट पांढरे शुभ्र असे गर आहेत आणि ह्या ज्या साल आहेत त्यांना तुम्ही बघू शकता, म्हणजे आतमधून बरोबर काजूचा गर कसा प्लेन आकार आहे. तर बाकीचे सुद्धा आपण काजू पटपट कट करून घेऊया. तर मित्रांनो, काजू गर माझे सोलून झालेले आहेत आणि हे काजू गर सोलायला मला खूप वेळ गेलेला आहे. तर मी दाखवते, काजूचा जो चीक होता तो <clears throat> काढून जावा <clears throat> म्हणून मी त्यांना पाण्यात ठेवलं होतं. ते स्वच्छ धुवून आता आपण संध्याकाळी छानपैकी ह्याचा एक सुगरण असा पदार्थ बनवणार आहे. त्या पदार्थाचं नाव तेव्हाच मी सांगेन. तर बघू शकता गर तुम्ही. तर जे गर होते ते मी घरी घेऊन जाण्यासाठी या केळीच्या पानावर काढले आणि छान दिसतात ते त्याच्यावर. तर तुम्ही बघू शकता.
जास्त गर नाही भेटलेत, मोजकेच गर भेटले ते. आता हा जो सगळा इथे पसारा झालेला आहे तुम्ही बघू शकता, तो सगळा आवरून लगेच घरी जायचं आहे. मागे मम्मी पाणी शिंपते तिकडे, साईडनं कट्टा लावला आहे तिकडे. तर आणि आजच्या वातावरणात काय एकदम आमचं गावच सुंदर भारी दिसतंय. एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. पूर्णपणे पावसाने चिन्ह आपलं दाखवलेलं आहे. आता बघूया मेघराज जर गरजते, मेघराज कधी आमच्यावर बरसता येते आणि आम्हाला थंड करता येते. काजूगर बघून खायसारखे वाटत आहेत. पाऊस पडणारच आहे म्हणून आमची दीपा काकी तिथे सगळं घातलेलं ते खोबरं वगैरे काढून ठेवते टेरेसवर तिकडे घातलेलं. पाऊस येईल त्याच्यामुळे ते सगळं भरून ठेवते.
रोग घातलं होय तर धग.
मंडळी तुम्ही बघू शकता कोकणातलं हे पहिलं आगळं वेगळं असं झालेलं पावसाचं वातावरण. आज पावसाने ठरवलं आहे कशा परिस्थितीत बरसणारच आहे तो. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही पाठीमागे एकदम पूर्णपणे ढगांचा काळोख झालेला आहे. पाऊस येण्याची खूपच शक्यता आहे आणि वातावरण एकदम शांत झालं आहे, सगळं थंडगार. आणि लाईट पण गेलेलं आहे कारण की गुडगुडा मामा आहे, गाजते वगैरे सगळीकडे, त्याच्यामुळे लाईट घालवलेली. आता बघूया कधी लाईट येणार ते. पावसाने आपलं चिन्ह दाखवलेलं आहे. कोकणात एकदम पावसाचं वातावरण संपूर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ढग सगळे दाटून आलेले आहेत. काजूचे गर आहेत ते आपल्याला थंड पाण्यात असे उकडून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते उकडून येतील चांगल्या प्रकारे. आपल्याला एक असा खोबरं लागणार आहे, एक असं म्हणजे थोडंसं लागणार आहे. हे इथे गूळ चिरून घेते मम्मी, कारण आपल्याला याच्यात साखर नाही घालायची आहे, गूळ घालायचा आहे. त्यासाठी बारीक हे गूळ किसून घ्यावा लागतं आहे. आणि तिकडे आपले काजूगर शिजत आहेतच.
तर खोबरं आणि गूळ जे आहे ते बारीक चिरून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला आपला पदार्थ बनवायला घ्यायचा आहे. टोपामध्ये आता थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपल्याला ते सगळं मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा खोबरं टाकायचं आहे, नंतर काजूगर, त्यानंतर गूळ वगैरे सगळं मिक्स करायचं आहे. आता आपल्याला एकजीव करायचं आहे त्यांना. तर मंडळी, या पदार्थाला आमच्या इकडे मोहला असं म्हणतात. अनेक ठिकाणी याला वेगळं नावसुद्धा असेल, पण आमच्या इकडे या साईडला याला मोहला असं म्हणतात. याच्यामध्ये एकदम गोड पदार्थ बनतो हा. तीनच साहित्य लागतात, खोबरं, गूळ, साखर नाही घालू शकत, आणि काजूगर आणि तेल, बस एवढंच सगळं सामान लागतं. एकदम झटपट तयार होतं आणि पावसाच्या वातावरणात खायला तरी आता अतिउत्तमच चव येणार आहे याची. तर बघू शकता तुम्ही, हे सगळं एकत्र होणार आता ते छान एकदम मस्त गूळ घातल्यामुळे ते आता आपल्याला खायचं आहे. तर अशा प्रकारे मोहलो आमचं रेडी असं तुम्ही बघू शकता, किती छान दिसतात तो. धन्यवाद मंडळी, तुम्ही सर्वांनी आवडीने हा माझा ब्लॉग बघितल्याबद्दल. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर कोण चॅनलवर नवीन असेल तर. आता आपण लवकरच भेटूया एक नवा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, ठीक राहा. Bye bye.